नमस्कार मंडळी, मी कांचन, NAVMI'S KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. घरात काही भाजी नाही किंवा काही चमचमीत खायचं असेल तर आपण झटपट बनणारी अशी पातोड्यांची आमटी करणार आहोत. ते इथे घेतलेले आहेत कांदा आणि खोबरं, थोडंसं तीळ, अद्रक, लसूण आहे आणि टोमॅटो. तिथे कांदा, खोबरं आणि थोडंसं तीळ चांगलं तव्यावर खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हिरवं वाटण आहे, त्याच्यामध्ये आहे कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, अद्रक आणि लसूण. आता हे जे खोबरं आणि कांद्याचं वाटण आहे ना, ते व्यवस्थित मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता तेलावर टाकणार आहे सुके मसाले. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि मसाले आधी चांगले तेलावर मी भाजून घेणार आहे. मसाले भाजले की त्यामध्ये मी टाकणार आहे वाटण आणि वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. कांदा खोबऱ्याचं वाटण चांगलं फ्राय झालं की ह्यामध्ये हिरवं वाटण टाकणार आहे आणि हिरवं वाटण टाकून अजून 2 ते 3 मिनटं आपण हे व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. वाटण थोडंसं पाणी टाकून फ्राय करणार आहे आणि तेल सुटेपर्यंत वाटण चांगलं फ्राय करून घेऊयात. मस्तपैकी वाटण इथे फ्राय झालं आहे, तुम्ही इथे बघू शकता साईडने मस्तपैकी तेल सुटत आहे. ह्यामध्ये टाकत आहे पाणी आणि पाणी टाकून आपण याची आता उकळी काढून घेणार आहोत. इथे आपली आमटी रेडी आहे, फक्त वरतून थोडंसं मीठ ॲड करणार आहोत. आमटी साईडला उकळत आहे तोपर्यंत इथे घेतले आहे चणा डाळचं पीठ यानी की बेसन. त्यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळदी आणि थोडीशी धना जिरा पावडर. त्याचबरोबर टाकणार आहे थोडंसं तेल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर अगदी थोडं थोडं पाणी टाकून याचा आपण एक डो रेडी करून घेणार. पाणी अगदी थोडं थोडं करूनच टाकायचं आहे आणि याचा डो रेडी करून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी परफेक्ट असा डो रेडी झालेला आहे. 5 ते 10 मिनटं साईडला ठेवणार आहे आणि आता 5-10 मिनटानंतर पोलपाट घेतला आहे, त्याला थोडंसं मी तेल लावणार आहे, थोडंसं सुकं पीठ लावणार आहे. मग गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल किंवा चणाडाळीचं पीठ वापरा तरीही चालू शकतं. आणि याची आता एक आपण पातळसर अशी पोळी लाटून घेणार आहोत, म्हणजे आपण ह्या पातोड्या रेडी करणार आहोत.
बघा इथे पातळ अशी आपली पोळी रेडी झाली आहे. सुरी घ्यायची आहे आणि सुरीने आधी आजची आपण छोटे छोटे असे काप करून घेणार आहोत. आता पातोड्या आमटी सोडण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. आता ह्या पातोड्या मी आमटी सोडणार आहे. ज्या खिशी करून केलेल्या पातोड्या असतो त्याला थोडंसं जास्त वेळ लागतात, पण झटपट काही बनवायचं असेल, कोणी पाहुणे आले तर ही झटपट रेसिपी तुम्ही बनवू शकतात. आमटीला पण छान उकळी आली आहे. आता ह्यामध्ये मी पातोड्या टाकणार आहेत आणि झाकण ठेवणार आहे आणि एक 5 ते 7 मिनटं पातोड्या व्यवस्थित शिजून घेणार आहे. 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली झणझणीत अशी पातोड्यांची आमटी रेडी झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकतात मस्तपैकी इथे तरी आलेली आहे. पातोड्या पण परफेक्ट अशा शिजलेल्या आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर खायला एक नंबर लागते. तुम्ही पोळीबरोबर किंवा भाताबरोबर रेसिपी खाऊ शकतात. तर रेसिपी घरी जरूर ट्राय करा. तर इथे आपली झणझणीत अशी पातोड्यांची आमटी रेडी झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.